नमस्कार, मी दीपाली, आपणा सर्वांचे आपल्या या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर अभ्युदय बँकेविषयी जी अफवा पसरलेली आहे, म्हणजे त्याच्याविषयी जी शंका प्रत्येकाच्या मनात, सामान्य जनतेच्या मनात पसरलेली आहे, तीच शंका माझ्याही मनामध्ये आहे. कारण माझ्या फॅमिलीमध्ये प्रत्येकाचे अकाउंट, म्हणजे माझे मिस्टर, माझे सासूबाई, दीर, जाव, सगळ्यांचे अकाउंट आमचे अभ्युदय बँकेत आहेत. कारण अभ्युदय बँक ही आमच्या घरापासून फक्त काही मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे 2 मिनिटातच आम्ही त्या बँकेमध्ये जाऊ शकतो, एवढं अंतर आहे. त्यामुळे सर्वांनीच त्या बँकेमध्ये अकाउंट खोललेले आहेत. आणि सांगायचं झालं तर अभ्युदय बँकेमध्ये आमच्या सर्वांचे अकाउंट असल्यामुळे भरपूर दिवसापासून आमचा त्या बँकेशी संपर्क आहे आणि खरंच त्या बँकेशी आमचं रिलेशन खूप चांगल्या प्रकारचं आहे. म्हणजे बँकेतील जे सहकारी आहेत, कर्मचारी आहेत, तर त्यांच्याकडे जर आपण एखाद्याच बँकेमध्ये अकाउंट ओपन करायला गेलो तर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येऊ द्या, ते आपल्याला सहजपणे मदत करतात. चांगल्या पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने समजूनही सांगतात. काहीच म्हणजे प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. तुम्हाला जरी कधी काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही डायरेक्ट मॅनेजरशीही भेट घेऊ शकता. तर मी स्वतः त्या बँकेतील जे सहकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्याशी माझा संवाद झालेला आहे आणि त्यांनी मला भरपूर वेळा अडचणी आल्या त्यावेळेस त्यांनी मला मदत केलेली आहे. आणि स्वतः ह्याच्या जे मॅनेजर आहेत त्यांनीही मला जे आपले यूट्यूबचे चॅनल आहे त्याचं अकाउंटही मी आपल्या अभ्युदय बँकेशी जॉईन केलेलं आहे. आणि खरंच सांगायचं झालं तर माझ्याही मनामध्ये भरपूर अशी भीती आलेली आहे, अक्षरशः माझ्या अंगावरती काटा फुटला, तर भीती वाटलेली आहे. कारण की माझं जी आयुष्यातलं मी फर्स्ट टाईम जी कमवलेली म्हणजे पेमेंट आहे यूट्यूबची, ती माझी अभ्युदय बँकेतच येणार आहे. त्यामुळे भरपूर अशी भीती माझ्या मनामध्ये राहिलेली आहे. त्यामुळे मी डायरेक्ट अभ्युदय बँकेचे जे मॅनेजर आहेत त्यांना भेटण्यासाठी अभ्युदय बँकेत गेली आणि त्यानंतर मला जो अनुभव आला तो मी तुमच्याशी आता शेअर करते. त्याचबरोबर ब्रँच मॅनेजर सो Archana More या मॅडमशी मी डायरेक्ट भेटली आणि त्यांच्याशी मी संवाद साधला. म्हणजे माझ्या मनामध्ये ज्या शंका निर्माण झालेल्या आहेत त्या त्यांच्यासमोर मी मांडल्या. तेव्हा त्यांनी मला माझे जे शंका मनात होत्या त्याचे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी निराकरण केलेलं आहे. म्हणजे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मला त्याचे उत्तर दिलेलं आहे. आणि त्यांनी ह्याच्या अगोदर एकदम कार्यक्रम केले, त्या कार्यक्रमामध्येही बँकेविषयी अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. जी सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेल्या आहेत त्या शंकाचे निराकरण हा व्हिडिओ पाहिल्यानंतरच होऊ शकेल. कारण खरंच मला तर खूप छान वाटलेलं आहे त्यांना भेटून आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने मलाही सपोर्ट केला. त्याचबरोबर अभ्युदय कोऑपरेटिव्ह बँकेच्या ब्रँच मॅनेजर सो Archana More मॅडमनी मला अतिशय चांगल्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे आणि सर्वांच्या मनामध्ये जी शंका आहे तीही माझ्या मनामध्ये आली होती आणि त्या माझ्या शंकाचे पूर्णपणे निराकरण झालेलं आहे. जर तुमच्या मनामध्ये शंका असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर पुढचा व्हिडिओ त्यांचा आहे, नक्की पहा. ओके.
तर ताईंना आमचे एक सुधीर राऊत हे जाऊन भेटले, ताईंशी चर्चा केली की अभ्युदय बँकेबद्दल काय प्रॉब्लेम आहेत काय नाही, त्याबद्दल आमचे राऊत साहेब यांनी त्यांच्याशी चर्चा केली की काय नक्की प्रॉब्लेम आहे, कारण कस्टमर आमच्याकडे येत आहेत, ग्राहक आमच्याकडे येत आहेत, भांडूपचे पब्लिक आमच्याकडे फोन करून आम्हाला संदेश विचारत आहेत की काय प्रॉब्लेम आहे. तर आम्ही ताईंना पण यांनी भेटलेले आहेत आमच्या आणि त्यांनी सगळी माहिती घेतली. त्याच्यानुसार की अभ्युदय बँक बंद होत नाहीये, तर ती उलट चांगले अग्रेसर होणार आहे आरबीआयच्या हातातून. तर मी ताईंना त्यासाठी दोन शब्द या ठिकाणी विनंती करतो.
सर्वप्रथम नमस्कार. उपस्थित मान्यवरांना खूप खूप आभार आहेत त्यांचे की अभ्युदय बँकेला वाव दिली आहे, संधी दिली आहे मला बोलण्याची. Very good afternoon to all of you. Me Archana Arvind More, Abhyuday cooperative bank Ganeshnagar ब्रांचची branch व्यवस्थापक म्हणजे ब्रांच मॅनेजर अशी माझी ओळख आहे. पण आज खरं बघायला गेलं ना तर बँकेबरोबर माझी वैयक्तिक वेगळी ओळख आहे. ही झाली माझी प्रोफेशनल ओळख की मी ब्रांच मॅनेजर आहे. पण असं बघायला गेलं तर 50 वर्ष आज मी भांडूपमध्ये रहिवाशी आहे भांडूपची. त्यात करून 20 वर्ष तर माझं बालपण ते सर्वजनगरमध्ये झालंय. पूर्ण बालपण सर्वजनगरमध्ये गेलंय, चाळीमध्ये, तुमच्यासारख्या चाळीतच राहून मोठी झाली आहे, लहानाची मोठी. आणि अभ्युदय बँकेमध्ये 1973 साली माझ्या आईने माझं अकाउंट उघडलं होतं. त्यावेळेस मी 6 महिन्याची होती. त्यानंतर बँकेत अकाउंट ओपन झाल्यावर मला तिने शिकवलं की बँकिंग कसं करायचं, कशी स्लिप भरायची, बाबा तुझी अक्षर चांगलं आहे बाई, तू चांगलं लिहू शकतेस, असं करून करून तिने मला बँकेची ओळख घडवली आणि त्यामुळे मी चांगली शिकली आणि आज या पदावर आहे. कर्मचारी सोडून द्या, कर्मचारी मी आहे, पण त्याही व्यतिरिक्त प्रथम मी ग्राहक आहे. अभ्युदय बँकेची ग्राहक म्हणून ओळखली जाते. तर आज हे माझ्या कानावर आहे ना, 4-5 दिवसापूर्वी किंवा आठवड्याभरापूर्वी जी अफवा आली बँकेविषयी, आपल्या पण सर्वांच्या कानावर आली असेल ना, आली की नाही? ती अफवा माझ्या देखील कानात आली. मी प्रथम तुमच्यासारखीच आहे ना, मी घाबरली, अरे हे काय झालं, हे काय ऐकायला येतं, माझे 50-50 लाख रुपये पडले तिकडे, मी काय करणार? मी काय केलं, फटाफट जाऊन न्यूजपेपर उघडले.
पहिलं ते लोकसत्ता घेतलं, मग टाइम्स ऑफ इंडिया घेतलं. म्हटलं आता वाचूया काय आहे नक्की, काय आहे नक्की काय आहे. बघितलं तर वाचलं, माझ्या काय लक्षात येईना. फर्स्ट टाइम वाचलं, सेकंड टाइम वाचलं, थर्ड टाइम वाचलं, तेव्हा माझ्या टाळक्यात घुसलं की अरे हे काय झालंय नक्की, काय झालंय? तर आरबीआय आली आहे, आरबीआय आली आहे. आणि अफवा अशी आहे की काहीतरी मोठं घडलंय, आरबीआय आली, आरबीआय आली आहे. अरे what is RBI? RBI म्हणजे काय? रिझर्व बँक ऑफ इंडियानी ऍडमिनिस्ट्रेटर नेमलाय. ऍडमिनिस्ट्रेटर जो प्रशासक नेमलाय ना आपल्याकडे, तो चांगल्या कामासाठी नेमलाय. मी ते पूर्ण वाचलं. अरे प्रशासक नेमलाय, बरं पुढे काय? पुढे वाचलं तर कॉर्पोरेट गव्हर्नन्स आणि प्रोफेशनलिझमसाठी. कॉर्पोरेट गव्हर्नन्स म्हणजे काय? आता मी तुमच्यासारखी, मला काय माहिती कॉर्पोरेट गव्हर्नन्स म्हणजे काय आणि प्रोफेशनल म्हणजे काय. मी लगेच गुगल आंटीवरती सर्च मारलं, ह्याचा अर्थ काय. तर बघितलं तर अरे म्हणजे काय, आपल्या सुरक्षित ठेवीसाठी हे रखवालदार आले, हे रखवालदार आले आरबीआय. तर आपण आरबीआय आरबीआय करून घाबरून जाऊ नका कृपया. माझी अशी विनंती आहे सगळ्यांना की आरबीआय, मग मी असं म्हटलं अरे आरबीआय ना, मग माझ्या मनामध्ये वेगळंच काहीतरी आरबीआय विषयी हे चालू झालं की काय बाबा याचा फुल फॉर्म असेल. तर आरबीआय म्हणजे काय? रखवालदार बँकिंग इन्स्टिट्यूशनचे. आरबीआयचा मी माझ्या परीने हा असा फुल फॉर्म निवडला की हा रखवालदार आहे, बँकिंग इन्स्टिट्यूशनचे रखवालदार म्हणून आरबीआयचे ऍडमिनिस्ट्रेटर आपल्याकडे आले, तर ते चांगल्याच कामासाठी आले ना, मग आपलं कशाला वाईट होणार? आपली ठेवी तर उलट आणखीन सुरक्षित होणार, आणखीन आपण सेफ झालो. त्यामुळे मी एकदम निर्धास्त झाली. पहिली ग्राहक म्हणून मी निर्धास्त झाले, त्याच्यानंतर कर्मचारी. आणि मी बघते अरे सावंत, राणे, परब जे आमचे ग्राहक आहेत ना, ते सर्व धावतायत, पळतायत, धावतायत, पळतायत. आणि 4 दिवस नुसती रांग लागली आहे बँकेमध्ये. काय चाललंय, काय चाललंय, पैसे काढतायत, घाबरले. माझ्यासारखीच त्यांची पण परिस्थिती. त्यांना मी कन्व्हिन्स केलं की बाबा हे असं करू नका, हे काही बँकेला होणार नाहीये. बँकेला उलट आता सुरक्षितता मिळाली, बँकेला सुरक्षितता मिळाली. 1963 सालाची बँक आहे, म्हणजे 60 वर्षाची बँक आहे आणि बँकेचे 110 शाखा आहेत. तर त्यापैकी ना 2 शाखा भांडूपमध्ये आहेत. त्यापैकी तर त्या 2 शाखा भांडूपमध्ये ज्या आहेत त्या एवढ्या फुलफ्लेज चालतायत, त्या कोणाच्या प्रेमामुळे चालतायत? ह्या सगळ्या ग्राहकांच्या प्रेमामुळे चालतायत, तुमच्या विश्वासामुळे चालतायत. आणि आज आम्ही उभे आहोत कर्मचारी म्हणून, तर ते एवढं बरं वाटतं बँकेमध्ये, ब्रांचमध्ये तुम्ही येता तर. एक दिवस जर सावंत, राणे काका कोण आले नाही ना, तर आम्हाला ते बेचैन होते, अरे हे का नाही आले, हे का नाही आले आमची लोक. म्हणून एवढी सवय झाली अभ्युदय बँकेला. तर हे जे आपल्या ग्राहक शिबिराने संरक्षण कक्ष यांनी एवढा मोठा उपक्रम जो चांगला राबवलाय, हे आता Aadhaar card, PAN card, ration card पटापट लोकांना मिळणार. त्याच्यामुळे काय होणार की हे सगळं आहे ना, आम्हाला ते डॉक्युमेंट्स पाहिजे असतात बँकेत अकाउंट ओपन करायला, तुमचे डोमेसिल पाहिजे, हे पाहिजे, सगळं काही त्यांना इथे उपलब्ध होत आहे ॲट ईज. त्यामुळे या सगळ्या योजनांचा तुम्ही लाभ घ्या. आज माझं जिवंत उदाहरण आहे अभ्युदय बँकेचं की मी एवढी लहान मुलगी आज एवढी मोठी झाली या अभ्युदय बँकेवर. त्याच्यामुळे विश्वास तुटू देऊ नका बिलकुल. अभ्युदय बँकेची नातं जे आहे, आपली ओळख आहे. आज बँकेला ओळख जी आहे ना, ती अभ्युदय बँकेला आपली बँक म्हणून ओळखली जाते. ऑल ओव्हर महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटकामध्ये आपली बँक. आपली बँक म्हणजे काय? आपल्याला वाटणारी बँक, आपली वाटणारी बँक. जिकडे जाणार, ज्या शाखेत जाणार तिकडे ती आपलीशी करते. तिथली ग्राहक सेवा एवढी उत्कृष्ट आहे की त्यांना सवयच होऊन जाते की कोण ग्राहक आले की ते आपले आहेत. त्यामुळे आपलं एक नातं होऊन जातं. म्हणून मी असं विश्वास देते तुम्हाला सर्वांना की बँकेला काहीही प्रॉब्लेम नाही. उलट बँक आता सुरक्षित झाली आहे, आरबीआयच्या हातात आहे, आरबीआयच्या अंडर आहे, ऍडमिनिस्ट्रेटरच्या हातात आहे. म्हणजे रखवालदार बँकिंग इन्स्टिट्यूशन जे बसले आपले ठेव सुरक्षित ठेवायला, या विश्वासावर मी आज तुम्हाला सांगते की बँकेला काहीही प्रॉब्लेम नाही. म्हणून तुम्ही बँकेत या, तुमच्या लहान मुलांचे अकाउंट ओपन करा, 6 महिन्याचे, एक वर्षाचं, त्यांच्यासाठी खूप चांगल्या चांगल्या योजना आहेत. आरडी योजना आहे, छोटे बच्चे के लिए है आरडी योजना, उसके लिए लखपती स्कीम है. हे सगळं तुम्ही फायदा करून घ्या. एज्युकेशन होतं, गृहकर्ज होतं. जे आता एक नवीन स्कीम पण बँकेने लावून दिली आहे की 7.75 rate of interest केलाय, 500 दिवसांची स्कीम, 8.25% सिनियर सिटीजनसाठी आहे. ती तुम्ही उपलब्ध करून घ्या. माझं स्टॉल पण आमचं लावलेलं आहे तिथे, तर तुम्ही सर्व योजनांची माहिती करून घ्या आणि बँकेत या. हीच माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि पुन्हा एकदा आपली बँक ही अभ्युदय बँकच म्हणून राहिली पाहिजे. पण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात येऊन सहकार्य करा. आणि once again I thank you all the ग्राहक संरक्षण कक्षाचे जे काही पदाधिकारी आहेत, जे काही मान्यवर आहेत, त्यांचे मी खूप खूप आभार मानते. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.